पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने महत्त्वाच्या टॉपिक्स बद्दल आपण माहिती जाणून घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये BRICS शिखर परिषदेविषयी माहिती घेऊया. नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. BRICS ही एक आंतर सरकारी संस्था आहे. BRICS BRICS हा 11 देशांनी बनलेला एक गट आहे. याची स्थापना 16 जून 2009 रोजी करण्यात आली. ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका हे 5 देश BRICSचे मूळ सदस्य देश आहेत. जानेवारी 2025 ला इंडोनेशिया हा 10वा सदस्य देश म्हणून BRICS मध्ये समाविष्ट झाला. तसेच सौदी अरेबियाला सुद्धा BRICSचं सदस्यत्व देण्यात आलंय. मात्र सौदी अरेबियानं या सदस्यत्वाची औपचारिकता अद्याप स्वीकारलेली नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.